मंडळी, मराठीमधील एका लोकप्रिय अभिनेत्रीने घेतलाय प्रेक्षकांचा निरोप. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका सिंधुताई माझी माई या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री शिवानी सोनार हिने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर कलर्स मराठीवरील सिंधुताई माझी माई चिंधी झाली सिंधू या मालिकेने आज प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. ही मालिका कलर्स वाहिनीकडनं ऑफ एअर करण्यात आली आहे. या मालिकेचं कथानक अजूनही शिल्लक असताना ही मालिका बंद का केली असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. दरम्यान या मालिकेत सिंधुताईंची महत्त्वाची भूमिका अभिनेत्री शिवानी सोनार हिने साकारली आहे. या अगोदर शिवानीने कलर्स मराठीवरील नावाजलेली राजा राणीची ग जोडी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. ही मालिका तीन वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत होती. तर नुकताच झालेला मटा सन्मान सोहळ्यात या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका तसेच शिवानी सोनारला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारसुद्धा मिळाला होता. दरम्यान या मालिकेचं कथानक बाकी असताना सुद्धा ही मालिका बंद करण्याचा निर्णय चॅनलकडनं का घेतला असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहे. दरम्यान या मालिकेच्या जागेवरती आता इंद्रायणी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या मालिकेमध्ये अनिता दाते, संदीप पाठक आणि बालकलाकार सांची भोयर हे प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर तुमची लाडकी अभिनेत्री शिवानी सोनार ही आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच शिवानीची सिंधुताई माझी माई ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.